सियावर प्रभु श्री रामचंद्र की जय। जय मरियामा, जय सेवालाल, जय रामराव बापू। पोहरादेवीच्या चरणी कोटी कोटी प्रणाम। आज आपणो प्रभु श्रीरामर पवित्र जन्मोत्सव मनाये सारू म पावन भूमी पोहरादेवीम आयो छू। प्रभु श्रीराम नवमी सारू देश भरेती आत आमेले से गोर भाई राम भक्ते उन मारो जय श्री राम, जय सेवालाल। आज प्रभु श्रीराम नवमी व श्री संत सेवालाल महाराज जन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले सन्माननीय राज्याचे मंत्री गिरीश भाऊ महाजन, संजयजी राठोड, अशोकजी उईके, इंद्रनीलजी नाईक, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित धर्मगुरू श्री बाबूसिंग महाराज राठोड, श्री निलय नाईक, श्री तुषार राठोड, श्री सर्वच मंचावरील आमचे धर्मगुरू, गुरुजन, नेते मंडळी आणि उपस्थित सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे मी आज प्रत्यक्षातच त्या ठिकाणी येणार होतो, परंतु आपल्याला कल्पना आहे की अचानक माझ्या हेलिकॉप्टरमध्ये बिघाड झाल्यामुळे मला नागपूरहून उड्डाण घेता आलं नाही आणि प्रत्यक्ष आपल्यामध्ये तिथे पोचता आलं नाही, म्हणून दृकश्राव्य माध्यमातनं मी आज आपल्यामध्ये उपस्थित आहे. रामनवमीच्या या पवित्र दिवशी पोहरादेवीच्या म्हणजेच बंजारा समाजाच्या काशीच्या या तीर्थक्षेत्राच्या पावन भूमीवर या ठिकाणी आपल्या सर्वांना वंदन करताना मला मनापासून आनंद आहे. रामनवमी हा केवळ एक सण नाही, तर तो आपल्या अस्मितेचा, श्रद्धेचा आणि परंपरेचा दिवस आहे. रामनवमीचा कार्यक्रम दरवर्षी या ठिकाणी होतो, कारण अशी मान्यता आहे की प्रभू श्रीराम ज्यावेळी वनवासाला चालले होते त्यावेळी ते या भागातनं गेले होते. आणि आपल्याला कल्पना आहे, आपल्या बाजूलाच यवतमाळ जिल्ह्यामध्ये देशातलं एकमेव सीतामाईचं मंदिर हे देखील त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आपण प्रभू श्रीराम यांना ईश्वरी अवतार मानतो आणि त्यांच्या जीवनाकडे पाहत असताना आपण नेहमी असं म्हणतो, रामराज्य आणायचं आहे. रामराज्याचा अर्थ काय आहे? रामराज्य म्हणजे ज्या राज्यामध्ये समता आहे, ज्या राज्यामध्ये न्यायप्रियता आहे, ज्या राज्यामध्ये प्रत्येकाला संधीची समानता आहे, अशा प्रकारचं राज्य हे रामराज्य, ज्यामध्ये वर, नर, वानर, पशु सर्वांना त्या ठिकाणी एक समान वागवलं जातं, अशा प्रकारचं राज्य म्हणजे रामराज्य. आणि म्हणूनच आपण ही रामराज्याची संकल्पना या ठिकाणी स्वीकारलेली आहे. मुळात प्रभू श्रीरामांनी जो वनवास स्वीकारला, त्या वनवासामध्ये आमचे आदिवासी, वनवासी, दलित, पीडित, शोषित अशा सर्व घटकांना एक प्रकारे एकत्रित करण्याचं काम या वनवासात त्यांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. शबरीपासनं तर वानर सेनेपर्यंत सर्व प्रकारची जी काही घटकं होती, त्यांना एकत्रित करण्याचं काम हे प्रभू श्रीरामांनी केलं. आणि यामुळेच संत श्री सेवालाल महाराज हे प्रभू श्रीरामांचं नित्यपूजन करायचे आणि रामनवमीच्या दिवशी एक प्रचंड अशा प्रकारचा बंजारा समाजाचा भव्य मेळा हा पोहरादेवीला आयोजित केला जातो. आणि या भव्य सणाच्या निमित्ताने आज आपण सगळे लोक या ठिकाणी एकत्रित आला आहात. खरं म्हणजे आमच्या बंजारा समाजाने इतिहासाच्या प्रत्येक वळणावर आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. हा अतिप्राचीन समाज आहे. ऋग्वेदामध्ये देखील आमच्या बंजारा समाजाचा उल्लेख त्या ठिकाणी दिसतो. अगदी ऋग्वेदापासनं तर गुरुग्रंथ साहिबपर्यंत हा जो सगळा प्रवास आहे, हा बंजारा समाजाच्या प्राचीनतेचा आपल्याला एक प्रकारे ओळख करून देणारा अशा प्रकारचा हा प्रवास आपल्याला पाहायला मिळतो. आपल्याला ऋग्वेदामध्ये बंजारा समाजाचा उल्लेख पणी या नावानं पाहायला मिळतो. सम्राट अशोक यांच्या काळामध्ये ह्याच बंजारा समाजाचा उल्लेख सार्थवाह म्हणून आपल्याला पाहायला मिळतो. चौथ्या शतकात गोर या नावाने बंजारा समाजाचा आपल्याला उल्लेख त्या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि या समाजाने केवळ व्यापार आणि वाहतूकच नव्हे, तर धार्मिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातही प्रचंड मोठं योगदान दिलेलं आहे, हे आपण सर्व लोक जाणतो. शीख धर्माचे पहिले गुरु, गुरु नानक देवजी बंजारा समाजाच्या तांड्यासोबत राहायचे.
आणि त्यांच्यासोबत यात्रा करत असत. बंजारा समाजामध्ये आणि आमच्या शीख परंपरेमध्ये एक खूप प्रेमाचे संबंध आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि म्हणूनच गुरुग्रंथ साहिबमध्येही बंजारा समाजाचं योगदान, बंजारा समाजाच्या योगदानाचा गौरव झालेला आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. गुरुग्रंथ साहिबमध्ये म्हटलंय, "हम बंजारे राम के." रामाचं महत्व हे किती आहे आणि म्हणूनच आज रामनवमीच्या निमित्ताने आपण सर्व लोक या ठिकाणी एकत्रित आलो आहोत. खरं म्हणजे बंजारा समाज हा शौर्य, पराक्रम आणि बलिदानाचं प्रतीक राहिलेला आहे. मणिसिंग बंजारा, लखीशाह बंजारा, माधोदास बंजारा यांच्यासारख्या वीरांनी आपल्या राष्ट्राकरता, धर्माकरता आणि शीख परंपरेकरता देखील, शीख धर्माकरता देखील मोठं बलिदान दिलेलं आपल्या सगळ्यांना पाहायला मिळतं. आणि म्हणूनच आज खरं म्हणजे या बलिदानाची आठवण करणं हे देखील अत्यंत महत्वाचं आहे. 18व्या शतकापर्यंत बंजारा समाज हा जागतिक स्तरावर व्यापार करताना आपल्याला पाहायला मिळतो. या समाजाने बांधलेल्या किल्ल्यांमध्ये एक मोठा इतिहास आपल्याला पाहायला मिळतो. किल्ले लोहगड सारखा किल्ला, जो 7000 एकरावर त्या ठिकाणी पसरलेला आहे, देशातला सगळ्यात मोठा किल्ला बांधणारा आमचा बंजारा समाज आहे. तर संपूर्ण भारतामध्ये 50 पेक्षा जास्त किल्ले बांधून एक मोठी परंपरा, एक इतिहास हा आमच्या बंजारा समाजाने या ठिकाणी तयार केला. बंजारा समाजाने व्यापाराकरता जो मार्ग तयार केला, त्याला इतिहासकारांनी लमाण मार्ग म्हणून नाव दिलेलं आहे. या ठिकाणी लमाण मार्गावर दर 30-40 किलोमीटर अंतरावर विहिरी, तलाव, सराय आणि किल्ले बांधलेले आपल्याला पाहायला मिळतात. याचा अर्थ काय आहे? तर आपल्या बंजारा समाजाने केवळ स्वतःचा विचार केला नाही, तर आपण पुढे गेल्यानंतर, तांडा पुढे गेल्यानंतरही समाजाकरता काहीतरी आपल्याला ठेवून जायचं आहे, या विचाराने केलेलं हे सगळं काम आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. इतिहासाच्या पानामध्ये बंजारा समाजाच्या पराक्रमाची शर्थ आपल्याला पाहायला मिळते. पण दुर्दैवाने ब्रिटिशांच्या काळामध्ये या समाजावर अमानुष अत्याचार करण्यात आले. अतिशय वैभवशाली असलेला हा समाज, लढवय्या असलेला समाज, ब्रिटिशांनी या देशामध्ये जे जे लढणारे समाज होते त्या समाजांना हतोत्साहित करण्याकरता, त्यांचं शौर्य संपवण्याकरता त्यांना क्रिमिनल ट्राईब्समध्ये त्या ठिकाणी घातलं. आणि असंच आमच्या बंजारा समाजालाही गुन्हेगारी जमाती कायद्याच्या अंतर्गत क्रिमिनल ट्राईब म्हणून गुन्हेगार ठरवलं आणि अनेक वर्ष त्यांच्यावर अत्याचार हा झालेला आपण बघितला. विशेषतः ब्रिटिशांनी जो आमच्या बंजारा समाजाचा प्रमुख व्यवसाय होता, वाहतूक आणि व्यापार, त्याच्यावर मोठ्या प्रमाणात नियंत्रण मिळवून बंजारा समाजाला त्या ठिकाणी अतिशय अडचणीची परिस्थिती ही तयार केली. त्या काळच्या अर्थव्यवस्थेवर बंजारा समाजाचा एक मोठा पगडा होता. तो पगडा तुटून ती अर्थव्यवस्था आपल्या हाती आली पाहिजे, याकरता बंजारा समाजाचा अमानुष छळ करण्याचं काम हे देखील या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपण सगळ्यांनी बघितलं की इंग्रजांनी केलं. आणि म्हणून या समाजाला अनेक ठिकाणी लपावं लागलं, अनेक ठिकाणी आपले तांडे दूरदराज अशा भागामध्ये त्या ठिकाणी बसावे लागले. स्त्रियांना देखील खूप मोठ्या प्रमाणात त्या काळामध्ये अन्याय सहन करावा लागला. पारंपरिक व्यवसायावर बंदी पडली, परंतु अशाही परिस्थितीमध्ये आमच्या बंजारा समाजाने आपली संस्कृती, आपली भाषा, आपल्या कला, आपलं जे काही समृद्ध अशा प्रकारचं वैभव, या सगळ्या गोष्टी जपून ठेवल्या आणि अतिशय विपरीत परिस्थितीमध्ये देखील या सगळ्या गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी केलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. स्वातंत्र्यानंतर समाजाने संपूर्ण पुनर्निर्माण हे त्या ठिकाणी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि ज्यांना क्रिमिनल ट्राईब्स अशा प्रकारे संबोधित करण्यात आलं होतं, स्वातंत्र्यानंतर अतिशय मोठ्या प्रमाणात राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये बंजारा समाजाच्या अनेक नेत्यांनी त्या ठिकाणी आपलं एक अत्यंत महत्त्वाचं स्थान हे तयार केलं. आणि वसंतराव नाईक साहेब यांच्यासारख्या एका नेत्याने महाराष्ट्रामध्ये तब्बल 11 वर्ष महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद गाजवलं, हे देखील मला असं वाटतं की समाजाकरता एक अत्यंत मोठी गोष्ट आहे. आजही आपण मंचावर बघतोय, आमचे मंत्री असतील, आमदार असतील, हे बंजारा समाजाचं प्रतिनिधित्व करत असताना अतिशय चांगलं काम हे या ठिकाणी करतायत. खरं तर संत सेवालाल महाराज यांनी मानवतावादी दृष्टिकोनातून 18व्या शतकात केलेलं कार्य हे अत्यंत महत्त्वपूर्ण अशा प्रकारचं कार्य आहे. खरं तर सात पिढ्या घरी बसून खातील एवढी श्रीमंती असताना देखील त्या ठिकाणी संत सेवालाल महाराजांनी गरिबांची सेवा करण्याचं व्रत घेतलं आणि संत म्हणून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात समाजाला दिशा देण्याचं काम हे त्यांच्या माध्यमातून झालेलं आपण सगळ्यांनी बघितलं. समाजाला पुढे नेण्याचं काम त्यांनी केलं. आणि म्हणूनच अशा या समृद्ध बंजारा समाजाचे ही जी आमची काशी आहे पोहरादेवी, याचा विकास झाला पाहिजे, याचा ध्यास आम्ही मनामध्ये घेतला. आणि ज्यावेळेस मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस पहिल्यांदा आपण 100 कोटी रुपये या ठिकाणी विकासाकरता दिले. या विकासाचा एक ब्ल्यूप्रिंट आपण तयार केला. आमचे संजय राठोडजी असतील, या ठिकाणी आमचे आमदार असतील, निलय नाईकजी असतील, इंद्रनील नाईकजी असतील, या सगळ्यांनी, आमचे तुषार राठोड असतील, या सगळ्यांनी याच्यामध्ये पुढाकार घेतला. आणि त्यानंतर आपले मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी यांच्या नेतृत्वात पुन्हा एकदा या आराखड्याला चालना देत मोठ्या प्रमाणात अतिशय चांगलं काम आपण त्या ठिकाणी केलं. खरं म्हणजे रामराव बापू असतील किंवा बाबूसिंग महाराज असतील, यांनी सातत्याने खूप या गोष्टीचा पाठपुरावा केला आणि सगळ्यात महत्वाचं की आमचे सगळे जे त्या ठिकाणचे महंत आहेत यांनी खूप पाठिंबा या ठिकाणी दिला. सगळे आपले मतभेद विसरून आणि हे काम झालं पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न केला. त्यामुळे 700 कोटी रुपये खर्चून आज आपलं नंगारा भवन असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या आपले जे मंदिर आहेत त्या मंदिराचा पुनर्विकास असेल, हा त्या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतोय. केंद्र सरकारमध्येही माननीय पंतप्रधानांनी पहिल्यांदा बंजारा बोर्डची स्थापना केली आणि आपल्याही नंगारा भवनच्या उद्घाटनाकरता देशामध्ये बंजारा समाजाच्या काशीमध्ये पहिल्यांदा आलेले जर कोणी प्रधानमंत्री असतील तर ते आपले नरेंद्र मोदीजी आहेत, हे देखील मला अतिशय अभिमानानं सांगायचं आहे. आज आपण राज्यामध्ये वसंतराव नाईक संशोधन प्रशिक्षण केंद्राची स्थापना या ठिकाणी केलेली आहे. ग्रामपंचायतीचे प्रश्न होते, तांड्याला ग्रामपंचायतीचा दर्जा द्यायचा होता, त्याकरता सर्व अटी शिथिल करून तेही काम आपण हातामध्ये घेतलंय. तांड्यांकरता आपण सेवालाल महाराज तांडा समृद्धी योजना आणली, 500 कोटी रुपये मागील वर्षी आपण या अंतर्गत दिलेले आहेत आणि तांड्यांमधली मूलभूत सोय जी आहे ती करण्याचा प्रयत्न आपण करतोय. मुंबईमध्ये बंजारा भवन निर्माण करण्याकरता आमचे संजू भाऊ हे चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी प्रयत्न करतायत. त्यामुळे एकूणच आपल्या बंजारा समाजाच्या विकासाकरता आपलं सरकार हे सातत्याने त्या ठिकाणी काम करत आहे. आणि मला हे नमूद केलं पाहिजे की 14 ते 19 आपलं युतीचं सरकार असो किंवा 22 ते 24 आपलं पुन्हा आलेलं युतीचं सरकार असो आणि आता तुमच्या आशीर्वादानं प्रचंड मतानं निवडून आलेलं आपलं युतीचं सरकार असो, या ठिकाणी झालेलं काम हे युतीच्या सरकारच्या माध्यमातूनच झालेलं आहे. हे निश्चितपणे मला सांगितलं पाहिजे की आपण जो पुढाकार घेतला त्या पुढाकारातूनच हे सर्व काम या ठिकाणी होत आहे. पण याचं श्रेय आमचं नाही आहे, याचं श्रेय हे आमच्या बंजारा समाजाच्या सर्व धर्मगुरूंचं आहे, आमच्या सर्व बंजारा समाजाच्या भाविकांचं आहे की ज्यांनी आमच्यावर खूप प्रेम केलं, आम्हाला वारंवार या ठिकाणी बोलवलं आणि आमच्या हातून ही सेवा घडवण्याकरता आम्हाला आपण सगळ्यांनी आशीर्वाद दिले. मी पुन्हा एकदा आपल्याला आश्वस्त करतो, आमचे गिरीश भाऊ महाजन या ठिकाणी आहेत, आमचे संजूभाऊ राठोड आहेत, आमचे इंद्रनील नाईक या ठिकाणी आहेत, निलय नाईक आहेत, तुषार राठोड आहेत. आम्ही सगळे अतिशय ताकदीनं आपल्या पाठीशी उभं राहू. उरलेलं काम जे आहे तेही आपण पूर्ण करू आणि पुढच्या काळामध्ये ही जी आमची बंजारा काशी आहे ही देशातलं एक महत्वाचं स्थान बनेल अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. रस्त्यांची कनेक्टिव्हिटी, रेल्वेची कनेक्टिव्हिटी, सर्व प्रकारची कनेक्टिव्हिटी ही या ठिकाणी पोहोचवण्याचं काम आपण करतो आहे. आणि मला विश्वास आहे, या रामनवमीच्या निमित्ताने आपण ही रामनवमी साजरी करत असताना एकच गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, जिथे धर्म आहे तिथे विजय आहे आणि जिथे राम आहे तिथे सत्य आहे. त्यामुळे धर्माची आणि सत्याची कास ही आपल्याला कधीच सोडायची नाहीये. सेवालाल महाराज यांनी आपल्या मधल्या प्रत्येकामधल्या रामाला जागृत करण्याचं काम हे त्या ठिकाणी केलेलं आहे आणि आपल्याला सेवालाल महाराजांनी दाखवलेला जो मार्ग आहे त्या मार्गानेच या ठिकाणी चालायचं आहे. खरं म्हणजे आज माझी पत्नी देखील या कार्यक्रमाला येणार होती आणि तिची इच्छा होती या लाखो सगळ्या लोकांसमोर संत सेवालाल महाराजांवर तिने जे एक भक्तिगीत म्हटलेलं आहे ते तिला सादर करायचं होतं. त्यामुळे तिचाही त्या ठिकाणी एक प्रकारे निराशा झालेली आहे. पण पुढील वर्षी आम्ही दोघंही निश्चितपणे रामनवमीच्या दिवशी कार्यक्रमाला येऊ, हा विश्वास मी आपल्याला देतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांची क्षमा मागतो की त्या ठिकाणी मी पोचू शकलो नाही. मी संत सेवालाल महाराजांच्या चरणी नतमस्तक होतो, प्रभू श्रीरामांच्या चरणी नतमस्तक होतो आणि माझं बोलणं संपवतो. सेन जय सेवालाल.